सातपूर येथील निगळ गल्लीत राहणाऱ्या शिवसेना उबाठा गटाच्या माजी नगरसेविका सीमा निगळ यांचे पती गोकुळ नामदेव निगळ यांच्या विरोधात सातपूर पोलीस ठाण्यात आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जगन्नाथ नामदेव निगळ यांच्या फिर्यादीवरून गोकुळ नामदेव निगळ याने तब्बल 68,73,020 रुपयांची फसवणूक केल्याची तक्रार जगन्नाथ निगळ यांनी सातपूर पोलिसांकडे केली होती. सातपूर गावातील निगळ गल्लीत गोकुळ निगळ यांनी भाऊ जगन्नाथ निगळ यांच्याशी 50% भागीदारीत हेवर्ड्स 5000 वाईन शॉप सुरू केले होते. तसेच निगळ कृषी सेवा केंद्र या संस्थेच्या नावावर कर्ज काढले होते. आतापर्यंत वाईन शॉपच्या माध्यमातून येणारे सर्व पेमेंट स्वतःच्या आर्थिक फायदा व्हावा या उद्देशाने भागीदारी संस्थेच्या खात्यावर न घेता स्वतःच्या वैयक्तिक बँक खात्यामध्ये जमा व्हावे या उद्देशाने स्वतःच्या बँक खात्याचे QR code दुकानामध्ये ठेवलेले आहे आणि त्यातून मिळणारी रक्कम फिर्यादी यांच्या संमतीशिवाय स्वतःच्या फायद्यासाठी वापरून फिर्यादीची आतापर्यंत 68 लाख रुपयांपेक्षा जास्त रुपयांची आर्थिक फसवणूक केली असल्याने सातपूर पोलीस ठाण्यात गोकुळ नामदेव निगळ यांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी जगन्नाथ नामदेव निगळ यांनी फसवणूक झाल्याचे सर्व पुरावे पोलिसांसमोर सादर केले असून फसवणूक झाल्याची आर्थिक रक्कम वाढण्याची शक्यता आहे. फसवणूक करणारा गोकुळ निगळ हा फिर्यादी जगन्नाथ निगळ याचा सक्का लहान भाऊ असून लहान भावाकडूनच आर्थिक फसवणूक झाल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।